हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाव बहिणीनं, शिवण्याचं चाललंय झाडून झाडून लुटून चाललंय. झालं का सगळ्यांचं जेवण? हो का? गंटल गाठला, कसा गाठला सांगा. पियाने गाठवलाय बरं का. हा, कुणी काम आईच्या पोटातून शिकून येत नाही, बरोबर ना? तर बघा, शिवण्यात चाललंय झाडून. झाडलोट तिच्याकडे दिली. लय वेळ गेलं ना गळ्यातलं गाठायला. दाजी आला तुमचाच घरी. अपूर्वाचा चाललाय साहेब, आपला अपूर्वाचा चाललाय अभ्यास. हे काय इथं वही पेन. दाजी करत्या तुमचा आंघोळ. पिया लावलाय भात टाकायला. तर बघा भाऊ बहिणींनो, पिया करती भात, मसाले भात. आज आहे मसाल्या भाताचा आमचा बेत. बघा, झणझणीत मसाली भात. तर गळ्यातलं कसं गाठलं ते बी तुम्हाला दाखवते. एखादा शॉर्ट व्हिडिओ पण बनवन मी त्याच्यावर पूर्ण दाखवून. आणि कमी मण्याचं आहे ती, मणी नाही तर त्याला एवढं, फक्त 12च मणी येतं. पण असा गाठवलाय घंटल. तर ह्याला <coughs> लय वेळ गेला भाऊ बहिणीनं, ह्याला लय वेळ लागतो. असं गळ्यातली गाठायला आहे ना भरपूर वेळ जातो. आणि हो का कसं गाठलंय, पियाला शिकवलं मी कसं गाठायचं ते, तुम्हाला दाखवते मी.
मला पण येतं असं गाठायला.
हा, अपूर्वाला पण शिकवलंय ना, अपूर्वाला पण शिकवलंय. अपूर्वा पण गाठते असलं. तर दाखवते तुम्हाला कसं गाठलंय आता. थांबा, काढू द्या मला गळ्यात. अपूर्वात चाललाय स्वयंपाक.
अपूर्वाचा नाही चालला.
आपलं सॉरी, पियूचा चाललाय स्वयंपाक, अपूर्वाचा चाललाय अभ्यास. काय झालं, बसाना झालंय. थांबा. दाखवते तुम्हाला. थांबा, मला पहिले तर वर केस टांगू द्या. का माझं कसं आहे भाऊ बहिणीनं, मला वर केस टांगल्याशिवाय जमत नाही खेळ. गळ्यातलं दाखवते तुम्हाला काढून. आता हो का? मणी किती आहेत ह्याला ते बी दाखवते. हो का? फक्त एवढं मणी आहेत, सहा अन सहा 12, बाकीचं सगळं ही पिवळं मणी टाकलेलं आहे. तर हो का, असा विनतला घंटल वावलेला आहे. आवडला का सांगा तुम्हाला. कमी मण्यात फॅन्सी घंटल कसं काय वाटला? फक्त 12 मण्यात वावलाय. मणी असतं ना तर अजून हिथं टाकाय आलं असतं, हिथं टाकाय आलं असतं, पण ही पिवळ्या मण्याच्या फक्त पेट्या बनवल्यात आणि हिथं फक्त मणी टाकल्यात आहे. डोक्या डोक्याने बनवलाय. तर कसा दिसतोय? भारी आहे का सांगा. हो का? गळ्यात घातल्यावर बघा. भरदार दिसतो ना, विनतला असल्यावर भरदार दिसत. हो का? लय लांब का नाही गाठीवला? लय लांब का म्हणल्यावर काय होतं, असं खाली वाकलं की असं लय ही होतं. आता बागा तसं तर मागच्या वेळेचा पण लय लांब का होता, ही जरा आकुडच गाठलाय, लय लांब नाही गाठला. कसा दिसतोय? चांगला दिसतोय का? होय, कसं चमकतंय. झाली का हो आंघोळ? झाली मिस्टरांची आमच्या आंघोळ. ती कांद्याचं काम करून आल्यावर मग लय ही होतं ना, काय म्हणतात, सार अंगाला तसलं चिकाटतं, कांद्याची टलकार तुम्हाला सांगते परत, काय म्हणतात त्याला, माती गोण्याची आणि सारा फपुट्याने जॅम होतं. तर आज मेहंदी लावायची होती बरं का भाऊ बहिणींनो, पण नाही लावली मी, आता उद्याच्याला लावीन. तर तुमच्या दाजींना आवडला तर मग मला बी आवडला.
काय?
गंटन तुमच्या नावाचं.
आवडलाय की, आवडलाय, आवडलाय.
मंगळसूत्र.
एकदम भारी.
तुमच्या नावाचं मंगळसूत्र व.
एकदम मस्त हे केलं, गाठले.
हा.
एकदम मस्त गाठले.
मस्त गाठलंय ना?
हा.
द्या बरं मग 500. इनायला 500 घेतला असतं, इनायला 500 घेतला असतं, द्या की.
थांब जरा, बाहेर येऊ दे, डोकं ओलं आहे माझं, आता आंघोळ केली.
बघा, हे का, इनायला 500 रुपये घेतला असतं.
लावलं काय झालं?
चला भावा बहिणीनो, तसं तर आता मी तर नाही बरं का जेवणार, मला तर काय भूक नाही. आता भात चाललाय, मसाले भात. तर बऱ्याच बहिणींच्या मला म्हणणं असतं की पूनमताई मसाल्या भाताची रेसिपी टाका, मसाल्या भाताची रेसिपी टाका. पण काय मसाल्या भाताची रेसिपी मी काय टाकली नाही. आता ओला वाटाणा चालू झाल्या मग तुम्हाला रेसिपी टाकेन मी. तर हो का, आवडला तर नक्की सांगा बरं का. लय मेहनत घेतली, येळ घेतलाय, येळ घातलाय ह्याला गाठवायला.
अर्धा तू गाठलाय ना?
हा हा? नाही.
खालचा तू गाठलाय ना?
पियाला सांगल तसं पिऊने गाठलंय. मी पियाला सांगायला होती, असं कर तसं कर, आहे का? हे का, कशी वाटली डिझाईन? आणि मनी नसल्यामुळं जरा डोक्या डोक्याने गाठावा लागला ना, त्याला मनी कमी आहेत ना. तर असू द्या, छानच दिसतो.
सकाळी टाकी भरली होती का? पाण्याची टाकी.
भरली होती पण तरी पण चालू करा मोटर.
बरं.
टाकी मोकळी कमी होती ना, लय पाणी लागतं. चला भाऊ बहिणीनो, हो का मी जांभळ्या एक तर मला झोपीच्याच आल्या म्हणे वाटायला लागल्यात आता. लय कटाळा त्या गळ्यातला गाठायच्या टायमाला.
लय झोप लागली आता.
हा,
लय झोप लागली, हात नुसता ठणठण करतोय माझा.
तिचा हात ठाण ठाण करायला लागला बघा लिहून लिहून. झोप की मग, का तुझं डोळं धरल्यात आम्ही का तुझं हातपाय धरल्यात?
इयत्ता चौथी भगवानी नदी.
आणि लवकर उठून करायचा अभ्यास.
इयत्ता चौथी भगवानी नदी.
आता मी टाइम टेबलच तयार.
पप्पाचा डाटा जोड, पप्पाचा डाटा जोड ग. थोडा पिक्चर राहिलाय बघायचा, पिक्चर बघत होतो टीव्हीला.
ह्याच चलतंय की. थांब बरं. मला ते आमचं शिकवलेलं
तर गळ्यातलं आवडलं तर नक्की सांगा भावा बहिणीनो. चला मग, लय नाही वेळ आता मी बोलत, मला पण लय बोलू वाटत नाही. तुमचं दाजी गेल्यात मोटर चालू करायला. आणि बाहेर मागाशी येत होता बरं का पाऊस, पण आता काय पाऊस फिऊस नाही. बाहेरच आले मी आता. हे काय मोटर चालू केली तुमच्या दाजींनी. सकाळीच केलता बाहेर स्वयंपाक, आता काय बाहेर स्वयंपाक नाही काय नाही. आता निवांत गॅसवरच भात. आता उद्या करीन बाहेरच स्वयंपाक.
चला, डिझाईन कशी वाटली नक्की सांगा. झाला का चालू पिक्चर? आले आले. सकाळ दाजींना आवाज, संध्याकाळचं झाडांना पाणी देत नाही ती.
अरे सुकून गेले झाड फार.
काय सुकून घ्यायला, मस्त पावसाचं शिताडा येते ताई की.
कशाचं पाऊस आणि काय येईल मोर जाय.
हा, उद्या द्या मग. संध्याकाळचं देत नाही ते झाडांना पाणी.
उद्या बी सकाळ परत येईल.
हा.
आता लोक रात्री वावरात भरणी करायला येतात.
झालं बघा हो, काही दाजीचा असा आहे तुमच्या, काय बोलणार, म्हणून मी बोलत नाही, सांगत नाही भाऊ बहिणींना. चला चला भाऊ बहिणीनो, टीव्ही बघायला जाते, पिक्चर बघायला. देऊन द्या तुमच्या दाजीला पाणी, झाडांना देते ताई पाणी. शिवण्याचा वाढदिवस जवळ आलाय आता. चला बाय बाय सगळ्यांना आता भाऊ बहिणींनो, बघते पिक्चर.
देखा बाबूजी, देखा, अपनों को छोड़कर गैरों पर एतबार करने का नतीजा देखा आपने? बाबूजी, इस महंगाई के जमाने में 300 रुपए में काम करने वाला नौकर मिल सकता है क्या? अरे इसकी
चला बाय बाय सगळ्यांना.
पहले शक हो गया।
घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू उद्याच्या व्हिडिओ मध्ये.